नमस्कार. आपण अनेकदा बोलताना शिव आणि शंकर हे शब्द अम, अगदी सहजपणे एकाच अर्थाने वापरतो, नाही का?
हो हो अगदी सर्रास. ते समानार्थी असल्यासारखेच वाटतात बहुतेक वेळा.
बरोबर, पण खरं तर त्यात एक खूप महत्वाचा म्हणजे तात्विक फरक आहे.
अगदी. एक सूक्ष्म पण खूप खोलवरचा फरक येतो.
हं. आपल्याकडे असलेल्या शिव आणि शंकर तात्विक भेद यावर आधारित काही नोंदी आणि लेखांच्या आधारे आज आपण हाच फरक जरा समजून घेऊया.
हो, म्हणजे आपला उद्देश हाच आहे की या ज्या संकल्पना आहेत त्या थोड्या, काय म्हणतात त्याला, सोप्या करून पाहूया.
उत्तम. तर मग सुरुवात शिव या संकल्पनेपासून करूया का? शिव म्हणजे नक्की काय?
हो, नक्की. शिव या शब्दाचा मूळ अर्थ घेतला तर तो आहे मंगलमय, शुभ, कल्याणकारी, अगदी पॉझिटिव्ह.
हम्म.
पण जेव्हा आपण तात्विकदृष्ट्या विचार करतो तेव्हा शिव म्हणजे निर्गुण, म्हणजे गुणांच्या पलीकडचे.
अच्छा, निर्गुण आणि अच्छा, म्हणजे आकार नसलेले.
निराकारपण. अगदी. निर्गुण, निराकार, शाश्वत चैतन्य. हे लक्षात घेणं महत्वाचं आहे की शिव म्हणजे कोणी व्यक्ती नाहीये किंवा एखादी विशिष्ट देवता नाही.
म्हणजे ती एक अवस्था आहे.
बरोबर. ती एक परम अवस्था आहे, शुद्ध अस्तित्वाची, सनातन सत्याची. ती एक अनुभूती आहे, आपण ज्याची कल्पना करतो तशी मूर्ती नाही.
हम्म, हे जरा खोल आहे.
आहेच. आणि शैव सिद्धांतामध्ये तर शिव म्हणजे परब्रह्म, म्हणजे अल्टिमेट रियालिटी.
परब्रह्म.
हो, हे असं तत्व आहे जे काळ, अवकाश म्हणजे स्पेस आणि टाइम या सगळ्याच्या पलीकडचं आहे.
अच्छा.
याला तुरीय अवस्था असंही म्हणतात. म्हणजे आपली जागृती, स्वप्न आणि गाढ झोप या तीन अवस्था आहेत ना?
हो.
त्याच्याही पलीकडची ही चौथी अवस्था, परम शांतता, केवळ शुद्ध जाणीव, जिथे कर्ता, कर्म, क्रिया असं काही द्वैत उरत नाही.
ओके, म्हणजे शिव हे एक अव्यक्त, अमूर्त असं मूळ सामर्थ्य आहे.
अगदी बरोबर पकडलं. त्यांना कोणत्या रूपानं किंवा वेळेनं बांधता येत नाही. ते मूलभूत आहे.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे शिव हे ते मूलभूत तत्व झालं.
हो.
मग शंकर कोण आहेत? म्हणजे शंकर या शब्दाचा अर्थ काय?
शंकर हा शब्द येतो शम म्हणजे कल्याण आणि कर म्हणजे करणारा.
अच्छा, कल्याण करणारा.
हो, त्यामुळे शंकर म्हणजे कल्याण करणारा. आणि शिवापेक्षा मुख्य फरक हा की शंकर हे सगुण आहेत, साकार आहेत.
सगुण आणि साकार म्हणजे त्यांना गुणधर्म आहेत, रूप आहे.
बरोबर. त्यांना एक निश्चित रूप आहे, गुणधर्म आहेत, त्यांच्या कथा आहेत. आपण जी कल्पना करतो, कैलास पर्वतावर राहणारे योगी, पार्वतीचे पती, गणेश आणि कार्तिकेयाचे पिता.
हो हो, ते रूप म्हणजे शंकर.
अगदी. तर मग शंकर हे शिवाचंच एक व्यक्त साकार रूप मानलं जातं.
म्हणजे त्या निराकार तत्वाचं साकार रूप.
हो. हो.
त्रिदेव संकल्पना माहिती आहे आपल्याला, ब्रह्मा, विष्णू, महेश.
हो, निर्मिती, पालन आणि लय.
त्यात शंकर हे महेश म्हणजे लय करता आहेत. पण हा लय म्हणजे फक्त विनाश नाही.
अच्छा.
हां, तो अहंकार, अज्ञान, ज्या गोष्टी निरुपयोगी झाल्यात त्यांचा नाश. म्हणजे एका अर्थी नवीन निर्मितीसाठी जागा करून देणं.
हम्म, इंटरेस्टिंग.
आणि शंकर हे आपल्याला जास्त जवळचे वाटतात कारण ते व्यक्तिगत दैवत आहेत. ध्यान करणारे योगी आहेत, पण जगाला वाचवण्यासाठी विष प्यायलेले नीलकंठ पण आहेत.
हो, ती कथा आहे ना समुद्रमंथनाची?
बरोबर. भक्तांच्या हाकेला धावून जाणारे, आशीर्वाद देणारे. म्हणजे ज्या अव्यक्त शिवाशी जोडलं जाणं कदाचित काहींना कठीण वाटेल, त्या परमतत्वाशी जोडलं जाण्यासाठी शंकर हे एक माध्यम, एक कृपाळू सगुण रूप बनतात.
हम्म. अच्छा, म्हणजे असं म्हणता येईल का की शिव ही ती अंतिम अवस्था आहे आणि शंकर म्हणजे त्या अवस्थेतलं एक अस्तित्व ज्याला आपण ओळखू शकतो, ज्याची भक्ती करू शकतो?
अगदी, खूप छान मांडलं तुम्ही. शिव हे अस्तित्व, तर शंकर त्याची अभिव्यक्ती. शिव अमूर्त सामर्थ्य, शंकर त्याचं प्रकटीकरण, त्याचं कार्य करणारं रूप.
हम्म.
याला अजून एका रूपकानं समजून घेता येईल का?
हो, सांगा ना.
समजा शिव म्हणजे अमर्याद, अनंत आकाश. ते सगळीकडे आहे, त्याला आकार नाही.
बरोबर.
तर शंकर म्हणजे त्या आकाशात दिसणारा एखादा ढग. ढगाला आकार आहे, रंग आहे, तो दिसतो.
आणि ढग आकाशाचाच भाग आहे.
अगदी, आकाशातूनच बनतो आणि महत्वाचं म्हणजे ढगामुळे पाऊस पडतो, म्हणजे क्रिया घडते. तसंच शंकर हे त्या परमतत्वाचं क्रियाशील, अनुभवाला येणारं रूप आहे.
वाह, हे रूपक छान आहे, आकाश आणि ढग. म्हणजे निराकार आणि साकार यांचा संबंध स्पष्ट होतो.
हो, आणि यामुळे उपासनेचे किंवा साधनेचे मार्ग वेगवेगळे का असतात हेही कळतं. काही जण त्या निराकार शिवाच्या ध्यानावर जोर देतात.
तर काही सगुण शंकराच्या भक्तीवर.
बरोबर, अगदी. दोन्ही मार्ग त्याच परमतत्वाकडे जातात, पण माध्यम वेगळं.
हे खूपच रोचक आहे. एकाच सत्याची दोन बाजूंनी केलेली ही मांडणी खरंच विचार करायला लावणारी आहे. तर आजच्या आपल्या या चर्चेचा जर सारांश काढायचा झाला तर
तर थोडक्यात असं की शिव हे परम, निराकार, अव्यक्त, शाश्वत तत्व आहे. ती एक अवस्था आहे.
आणि शंकर हे त्याच तत्वाचे साकार, सगुण, कृतिशील, कृपाळू आणि म्हणून पूजनीय रूप आहेत.
अगदी बरोबर.
उत्तम.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, हा जो फरक आहे शिव आणि शंकरमधला, म्हणजे अव्यक्त आणि व्यक्तमधला, हा फक्त या एका देवतेपुरता मर्यादित आहे की हा निराकार आणि साकारचा दृष्टिकोन आपल्याला जीवनातल्या इतर गोष्टी किंवा अगदी स्वतःचं अस्तित्व समजून घ्यायलाही मदत करू शकतो?
हं. खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. म्हणजे आपल्या स्वतःच्या चैतन्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकेल या फरकामुळे, यावर नक्कीच विचार करायला हवा.
नक्कीच.